नाही. मग आता तुमचा न्याय तुम्हाला कसं काय आठवला? तुम्हाला तुमचा धर्म कसं काय आठवला? तुम्हाला तुमची नीती कसं काय आठवली? भीष्माचार्य म्हणतात, बरोबर आहे. ज्या वेळेला अर्जुनाने माझ्या अंगामध्ये बाण मारले त्यावेळेला सगळीकडे बाण मारल्यामुळं अधर्माने खाल्लेल्या अन्नापासून तयार झालेलं रक्त अर्जुनाने मारलेल्या बाणाने निघून गेलं आणि माझा जो मूळचा स्वभाव आहे न्यायाने वागायचा, नीतीने वागायचा, तो पुन्हा वरी आला, म्हणून मी न्यायाबद्दल बोलतोय, असं तिथे दिलेलं उत्तर आहे. म्हणजे हा सगळा परिणाम कशाचा आहे? अन्न भोजनाचा आहे. म्हणून जेवण करत असताना सगळा परमार्थ जर उभा आहे तो आहारावर उभा आहे, तिच्यावर नाही. म्हणून सांगण्याचा भाव असा, आहार ज्याचा शुद्ध आहे, जिसका भोजन नीरस है, एका महात्म्यांचं वाक्य, जिसका भोजन नीरस है उसका भजन सरस है. त्याचं भजन चांगलं होत असतं, त्याला भगवंताची प्राप्ती होत असते. म्हणून.